आज आपण शेवयांचा उपमा बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी या शेवया घेतलेल्या आहेत. या गव्हाच्या शेवया आहेत, अतिशय पौष्टिक आहेत या. आणि त्यासाठी लागेल आपल्याला दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, कढीपत्ता लागेल, हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली, शेंगादाणे लागतील थोडे, डाळे घेतलेले आहेत थोडेसे आणि ही उड उडदाची डाळ स्वच्छ धुवून भिजवून घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, हिंग लागेल, चवीपुरतं मीठ लागेल, तेल लागेल आपल्याला आणि हळद, मोहर, जिरे आणि मोहरी आणि लिंबू लागेल. आवश्यकतेनुसार आपल्याला पाणी देखील लागणार आहे. हे एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे. सर्वात अगोदर आपल्याला या शेवया हलक्याशा अशा भाजून घ्यायच्या आहेत. इकडे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण अगदी थोडंसं तेल घालून घेऊयात. तेल खूप घालायचं नाही, अगदी किंचित तेल घालून घ्यायचं आहे. आणि आपण या शेवया आता छान अशा भाजून घेऊयात. मीडियम गॅसवरती भाजून घेऊयात. शेवया ह्या वेगवेगळ्या प्रकारे बनवल्या जातात. शेवयांची खीर देखील खूप छान लागते गोड. पण आज खीर न बनवता आपण नाश्त्यासाठी शेवई उपमा बनवणार आहोत. आता आपण या शेवया मीडियम गॅसवर भाजून घेऊयात. हे पहा, आपल्या शेवया हलक्याशा अशा भाजून झालेल्या आहेत. आता इकडे गॅसवरती कढईमध्ये आपण तेल घालून घ्यायचं आहे. एक एक पळी आणि वरती मी अगदी थोडंसं तेल घालत आहे. आपलं तेल हलकंसं गरम झालेलं आहे. आपण त्यामध्ये मोहरी घालून घेऊयात, थोडेसे जिरे घालायचे आहेत, शेंगादाणे घालून घेऊयात, हे डाळे आहेत ते देखील आपण घालून घेऊयात, हिरवी मिरची घालून घ्यायची आहे, कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. हे सर्व व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात आणि ही भिजवलेली डाळ आहे ती देखील आपण यामध्ये घालून घ्यायची आहे. आता हे सर्व एक मिनिटभर आपण छान असं तेलावरती परतून घेऊयात. गॅस मीडियम ठेवायचा आहे. आणि आता आपण हा बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो देखील यामध्ये घालून घेऊयात. हिंग घालायचं थोडंसं. आता हे व्यवस्थित मिक्स करून छान आपण कांदा आपला तांबूस रंगावर येईपर्यंत परतून घेऊयात. साधारणतः एक ते दोन मिनिट आपण कांदा परतून घेऊयात. आपला कांदा छान असा परतून झालेला आहे. आपण अगदी थोडीशी पाव चमचा हळद घालून घेऊयात आणि थोडीशी कोथिंबीर आपण परतून घेऊयात यामध्ये. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
हे छान मिक्स झालं की त्यामध्ये आपण ह्या भाजून घेतलेल्या शेवया आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत. तुम्ही तूप देखील टाकून या शेवया भाजून घेऊ शकता. मी तेल घातलेले आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेलामध्ये किंवा तुपामध्ये या शेवया भाजून घेऊ शकता. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स झालेले आहे. आता आपण त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आपल्या शेवया कितपत आहेत त्यानुसार आपण यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. बरेच जण शेवया अगोदर वाफवून घेतात, त्यातील पाणी पूर्ण काढून घेतात. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे बनवल्या जातात शेवया, पण ते पाणी काढून घेतलं की परत त्यातलं पौष्टिकपणा निघून जाण्याची शक्यता असते. त्यासाठी मी पाणी काढून न घेता त्या पाण्यामध्येच आपण या शेवया शिजवून घ्यायच्या आहेत. आता आपण त्यामध्ये एक उकळी आलेली आहे, आपण त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊयात. साधारणतः एक चमचाभर मी मीठ घालून घेतलेलं आहे. हे मिक्स करूया आणि एक पाच एक मिनिट आपण या शेवया छान अशा शिजू देऊयात. हे पहा, आपल्या आपला उपमा तयार होत आलेला आहे. इथे मी एक मसाला घालणार आहे, त्यामुळे आपल्या उपम्याची शेवई उपम्याची टेस्ट आणखीनच चांगली लागणार आहे. इथे मी मॅजिक मसाला घेतलेला आहे. मॅजिक मसाला ऐच्छिक आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही तर नाही घातला तरी देखील चालेल. अगदी थोडासा मी घालून घेणार आहे, त्यामुळे आपला शेवई उपमा आणखीनच चटपटीत होणार आहे. साधारणतः अर्धा ते पाऊण चमचा मी घालून घेतलेला आहे. आता आपण व्यवस्थित हे मिक्स करून घेऊयात आणि एक ते दोन मिनिट आणखीन आपण हे शिजू देऊयात. यामुळे आपली शेवई उपमा मॅगीसारखा लागण्यास मदत होईल. हे पहा, आता आपला उपमा बनवून तयार झालेला आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेते. हे पहा, आपला उपमा बनवून तयार झालेला आहे. अतिशय पौष्टिक, हेल्दी आहे, गव्हाच्या शेवयांपासून बनवलेला आहे. त्यामुळे रेसिपी ही अगदी साधी सोपी आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.